हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळ देवताय नमः, ओम श्री गुरु देवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची षष्ठी तिथी आहे. दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो मूळ नक्षत्र आहे. उद्या पहाटे पाच वाजून पंधरा मिनिटांनंतर पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सौभाग्य योग आहे. सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांनंतर शोभन योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनंतर भरज करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री बारा वाजून एकोणतीस मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनंतर असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प जो आहे म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमानसद्य भ्रमणो द्वितीय पराधे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू अश्विन मासे शुक्ल पक्ष बुधवार वासरे मूळ नक्षत्रे सौभाग्य योगे तैतिल करणे षष्ठी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेल तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तो कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले आहे दिनांक नऊ, अकरा, बारा, तेरा, सोळा, सतरा, अठरा, एकवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक नऊ, सतरा, अठरा आणि एकवीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बारा, सतरा, अठरा, एकवीस, तेवीस आणि चोवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, सतरा, अठरा, एकवीस आणि चोवीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक नऊ, अकरा, बारा, तेरा, सतरा, अठरा, एकवीस आणि चोवीस. मित्रांनो, दुस मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. आपण उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाहीत. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण भगवान विष्णू व माता देवीसाठी आपण करू शकता किंवा त्यांच्या अवतारांसाठी आपण करू शकता, पण पंडिताच्या माध्यमातून देव काळामध्ये आपल्या घरी किंवा मंदिरात करा. मित्रांनो, प्राणप्रतिष्ठेनंतर आपले कर्तव्य असते की आपण या मूर्तींवर संबंधित देवतांचा अभिषेक घेणे गरजेचे असते, पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्त मित्रांनो. आणि असे कर्म आपण जर नाही केले तर अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानून त्या विसर्जित करावे लागतात. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेचे बंधन असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा किंवा मला आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता मित्रांनो. तेव्हाच आपण आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा आणि त्या निवडलेल्या मुहूर्तावर आपला विधी संपन्न करा. तेव्हाच आपली विधी धार्मिक विधी जो आहे तो संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळाला नाही आपल्यासाठी योग्य, तो कृपा करून आपण स्वतःहून वा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे त्याचे फळ आपल्याला शून्य राहणार आहे, काहीच मिळणार नाही मित्रांनो. हेही लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो, माता सरस्वतीचे आव्हान आज केले जाते. उद्या पूजन आणि परवा विसर्जन करावे लागते. हे आपल्या कुटुंबाची परंपरा असेल तर आपण अवश्य करावे मित्रांनो. उद्या पहाटे पाच वाजून पंधरा मिनिटांपर्यंत यमघंट योग आहे. हा यमघंट योग जनन शांती संबंधी आहेत नवीन बाळांच्या. तर या वेळेपर्यंत जे काही बाळक जन्मा घेतील त्यांची बाराव्या दिवशी विधिवत पंडितामार्फत आपल्या घरी शांती जनन शांती करून घ्यावी लागते. आणि हा बारावा दिवस उलटल्यानंतर मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागतो. आणि वर्षही उलटले तर मग मात्र आपल्याला हा विधी लक्षात राहत नाही. त्यामुळे बाळाच्या जीवनामध्ये आपण सुखाचे प्रसंग घेऊ शकत नाही. मित्रांनो, सप्तमी श्राद्ध कर्म आहे. आपले वडील जर या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर कृपा करून आपण पंडिताच्या माध्यमातून अपराह्न काळी घरी किंवा तीर्थक्षेत्री पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करायचे आहे, जेणेकरून आपले पितरकर्म हे आपल्या पितरांपर्यंत पोहोचतील आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. अग्निपृथ्वीवर हजार आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्या नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर अवश्य करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये, खंडित होऊ नये याची दक्षता मात्र घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. नव्या रेग्युलर जे आहे ते आपण कधीही करू शकता. राहुकाळ दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. मित्रांनो, या काळात देखील आपल्याला महत्वाची कामे शक्यतो टाळायची, ती इतर वेळेत करायची, जेणेकरून त्याला त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. किंवा तेव्हा बारा ते दीड मध्ये आपल्याला राहू हा सहजासहजी यश देणारा ग्रह नाही. प्रमुख वक्री ग्रह शनी सध्या गोचर शनी वक्री आहे. तो अठरा नोव्हेंबर पर्यंत तसाच राहून एक दोन दिवस स्तंभी होऊन परत पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. तर हा गोचर शनी जसा आपल्याला असेल त्याचप्रमाणे आपल्याला त्याचे फळ मिळणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.